आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
कल्याण पूर्व डी वार्ड विभागात अनेक डीपी रस्ते युटिलिटी अभावी बनत असून पोहोच रस्ते अपुऱ्या अवस्थेत आहेत, तर गरजेचे अंतर्गत रस्ते अतिक्रमण होऊन नागरिकांची बोंबाबोंब आहे. या सर्व रस्ते विषयांवर कल्याण पूर्व येथील कल्याण डोंबिवली महानगरपालिका माजी नगरसेवक नगरसेविका एकत्र येऊन आज कल्याण पूर्व आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्या उपस्थितीत कल्याण डोंबिवली महानगरपालिका शहर अभियंता परदेशी यांच्यासोबत एक मॅरेथॉन चर्चा झाली. कल्याण पूर्व उपअभियंता गोसावी यांच्यावर स्थानिक लोकप्रतिनिधी प्रश्नांचा भडीमार करून दिरंगाई कामाचा ठपका ठेवत त्यांना अनेक प्रश्नांनी भडीमार केला. त्यांना अनेक उत्तरे शोधावी लागली. उपअभियंता यांना लोकप्रतिनिधी तुम्ही इंजिनियर आहात की अजून कोण आहात याबाबत शंका व्यक्त केली. पुणे लिंक रोड ते हायस्कूल समोरील शंभर फुटी रस्त्याला जोडणारा कल्याणच्या विकासाच्या दृष्टीने अनेक रस्त्यामधील एक रस्ता गेले अनेक वर्षे होऊ शकला नाही का, याबाबत शहर अभियंता आणि कल्याण पूर्वेचे उपस्थित लोकप्रतिनिधी यांनी रस्त्याचे प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. रस्ता बनत असताना युटिलिटी अस्तित्वात नसल्याचे दिसून आले. संबंधित विभागाकडून अतिक्रमण हटवून रस्ता करण्यात येईल असे आश्वासन यावेळी सिटी इंजिनियर यांच्याकडून देण्यात आले. कल्याण पूर्वच्या कुंडलीला विकासाबाबत पालिका अधिकाऱ्यांवर कल्याण पूर्व आमदार सुलभा गायकवाड यांनी नाराजगी व्यक्त केली. विषयाचा प्रस्तावित रोड तात्काळ होण्याचे निर्देश महानगरपालिका शहर अभियंता यांना दिले. माधुरी प्रशांत काले यांच्या प्रभागातून जाणारा हा रस्ता उत्तम दर्जाचा व्हावा यासाठी शासनाकडून या कामासाठी मोठा निधी उपलब्ध होत असल्याचे शिवसेना विधानसभा प्रमुख प्रशांत काळे यांनी यावेळेस सांगितले. उपस्थित माजी नगरसेवक यांनी कल्याण पूर्वेचा विकास खुंटला आहे हे मान्य करत याबाबत शहर अभियंता यांच्याकडे व्यथा व्यक्त केली आणि होणारे रस्ते हे अपुऱ्या नागरिक सुविधांचे आहेत, त्यामध्ये पुढे हे रस्ते सिमेंट कॉन्क्रीट झाल्यानंतर पुन्हा त्यांना खोदण्याची वेळ येऊ नये यासाठी नगरसेवक मनोज राय यांनी मुद्द्याचा विषय मांडला.